नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर मी गीता तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आजच्या भागात आपण बघणार आहोत आलू पराठा. हा पराठा खूप जणांना आवडतो. टिफिनमध्ये नेण्यासाठी तर स्पेशली हा पराठा खूप जणांना आवडतो. मस्त लागतो टिफिनमध्ये. टिफिन उघडल्याबरोबर याचा सुगंध सगळीकडे दरवळतो. बटरवर किंवा तुपावर असा खरपूस भाजलेला पराठा असला की मस्त दिवस जातो. असा भरगच्च नाश्ता असला ना की आनंदात दिवस जातो. अशा पद्धतीनं पराठा तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्ही नेहमीसाठीच हा नाश्त्याचा प्रकार बनवणार आहे. दोन्ही बाजूंनी व्यवस्थित बटरवर परतून घेतलाय मी हा. बघू शकताय तुम्ही, चटणी किंवा भाजी बाहेर येत नाही, त्यासाठी एक ट्रिक सांगणार आहे मी. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिरच्या आपल्याला चटणीसाठी ठेचून घ्यायच्या आहेत. ठेचूनच घ्या, मिक्सरला लावू नका. ठेचल्यामुळं मस्त स्वाद येतो याचा. फक्त कोथिंबीर आणि मिरची एवढंच भरड ठेचून घ्यायचं आहे. काळं मीठ टाकायचं चवीप्रमाणे. आता पांढरं मीठसुद्धा टाकायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित ठेचून घेऊया. बघा, तयार आहे चटणी. रोजच्याच वापरात जर आपण ही चटणी ठेवली ना तर मॅग्नेशियमची कमतरता भरून निघणार आहे आणि केसांचे प्रॉब्लेम्स जर झाले असतील तर ते बऱ्याच प्रमाणात आटोक्यात येणार आहेत. एक लिंबूची फोड पिळून घ्यायची आहे, म्हणजे मस्त चटपटीत चटणी तयार आहे. हिरवीगार छान चटणी लागते ही. आता पीठ बघूया कसं मळायचं. गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे, त्यावर एक चमचा फक्त कॉर्नफ्लोअर टाकायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ. कॉर्नफ्लोअर टाकल्यामुळं पीठ अगदी गुळगुळीत होतं आणि पराठा खूपच टेस्टी खुसखुशीत लागतो. आता 2 चमचे कच्चंच तेल टाकले मी. आता सगळं व्यवस्थित सारखं करून घेऊया. पाणी टाकायचं आहे आणि चपातीला आपण जसा गोळा मळतो त्याचप्रमाणे असाच गोळा मऊसर मळून घ्यायचा आहे. खूप घट्ट नको किंवा खूप पातळसर नको, अशा पद्धतीनं गोळा मळून तयार आहे. झाकून ठेवूया 15-20 मिनिटं. आता भाजी बनवून घेऊया. चमचाभर धणे परतून घ्यायचे आहेत. खमंग सुगंध यायला लागला की धणे काढून घ्यायचे आणि त्याची डाळ बनवून घ्यायची. करपवू नका धणे, नाहीतर भाजी अजिबात चांगली लागणार नाही. सुगंध यायला लागला की लगेचच काढून घ्यायचे. बघा, रंग बदललेला नाही. डाळ बनवून घेऊया खलबत्त्यानं. तेल चांगलं तापलंय, त्यावर 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी चांगली फुटू द्यायची आहे आणि हिंगसुद्धा टाकायचं आहे. आता ठेचून घेतलेला खरडा टाकूया. आलं लसूण आणि मिरचीचा खरडा आहे हा. चवीप्रमाणे टाकायचा आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. हळद टाकायची चमचाभर.
कढीपत्ता असेल तर आत्ताच टाकून घ्यायचा आहे फोडणीत. व्यवस्थित परतून घ्या फोडणी, म्हणजे मस्त लागते भाजी. आता ही धणा डाळ जी आत्ता आपण क्रश करून घेतली होती ती टाकायची. 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धणे पावडर टाकायची आहे. आता सगळं हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. रंग बघा किती सुंदर दिसतोय फोडणीचा. आता हा मॅश केलेला बटाटा त्यावर टाकूया. मस्त लागते अशा पद्धतीनं भाजी. ही अशीच आपण खाऊ शकतो, पण पराठ्यात ही भाजी खूप सुंदर लागते. धणा डाळीचा मस्त सुगंध येतो खाताना. गॅस बंद केला आता मी आणि आता मीठ टाकून घ्यायचंय. भरपूर कोथिंबीर टाका आणि आता भाजी तयार आहे. बटाट्याचे मोठे तुकडे असतील ते असे चमच्यांनी मॅश करत राहायचे, म्हणजे लाटताना ते मध्ये येणार नाहीत आणि भाजी एकसारखी होईल आणि पराठासुद्धा व्यवस्थित छान एकसारखा लाटला जाईल. बघा असे तुकडे फोडून घ्यायचे. छान मऊसर आपण शिजवून घेतलाय बटाटा, 4 शिट्ट्या दिल्यात आणि त्यामुळं बटाटा छान मऊसर शिजलाय. आता भाजी थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. पीठसुद्धा आपलं सेट झालंय. बघूया. बघा मी मस्त गुळगुळीत झालंय पीठ कॉर्नफ्लोअर टाकल्यामुळं छान झालंय बघा. भाजी तयार आहे. आता गोळे बनवून घेऊया याचे. मीडियम साईजचे गोळे बनवायचे, त्यासाठी अशी छोटीशी लाटी आधी करून घ्यायची आणि आता यात भाजीचा गोळा भरून घ्यायचा. पुरणपोळीसारखंच असा गोळा आपण भरून घ्यायचा यात. बघा अशा पद्धतीनं थोडंसं प्रेस करायचं. आता आपल्याला यावर चटणी ठेवायची आहे. बघा अशा पद्धतीनं चटणी ठेवून द्यायची त्यावर कोथिंबिरीची. आणि आता चटणी किंवा भाजी बाहेर येऊ नये म्हणून आपण त्यावर थोडंसं हे कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीनं हे पीठ काही असंच राहत नाही, ते व्यवस्थित लाटलं जातं, पण पीठ टाकल्यामुळं चटणी बाहेर येत नाही, व्यवस्थित पराठा लाटता येतो. आता गोळा बंद करून घ्यायचा आहे. पुरणपोळीचा उंडा जसा आपण बंद करून घेतो तशाच पद्धतीनं पिठाचा हात लावून व्यवस्थित उंडा बंद करून घ्यायचा.
आता हातानेच असं सारखं करायचं आहे, म्हणजे खूप वेळ लाटायला लागणार नाही. हातानेच असं केल्यामुळं भाजी काठापर्यंत व्यवस्थित पसरली जाते आणि पराठासुद्धा थोडासा मोठा होतो. शक्यतो असं पातळ लाटणं वापरा आणि हळूवारपणाने पराठा लाटून घ्यायचा आहे. एका बाजूला तवा तापत ठेवला आहे मी. बघा, अगदी छान नाजूक हाताने अलवार पराठा लाटून घ्यायचा. खूप जाड नको किंवा खूप पातळसुद्धा नको, अशा पद्धतीनं मध्यम आकाराचा आणि मध्यम जाडीचा पराठा लाटून घ्यायचा. बघा, भाजी किंवा चटणी अजिबात लाटताना बाहेर येत नाही. असं थोडंसं बाहेर आली तर खूप छान दिसते आणि टेम्पटिंग दिसते भाजल्यावर. तवा तापलाय चांगला कडकडीत. थोडंसं बटर सोडायचं आहे, 2-3 थेंब. आणि आता मस्त खरपूस पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. यावर बटरवरच भाजा शक्यतो, टेस्ट खूपच छान येते. तुपावर भाजलं साजूक तरीसुद्धा चालणार आहे. मस्त लागतो पराठा. अशा पद्धतीनं नक्की बनवा. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाल्याबरोबर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. रेसिपी शेअर करा आणि व्हिडिओज आवडत असतील तर लाईक जरूर करा आणि हाईप द्यायला विसरू नका. बघा, अशा पद्धतीनं कडेनी बटर सोडून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त दोन्ही बाजूंनी आपण खरपूस पराठा भाजून घेणार आहोत. मस्त सुगंध यायला लागलाय. गॅस मिडियम ठेवायचा आहे, खूप मोठ्या गॅसवर भाजू नका. करपट पराठे अजिबात चांगले लागत नाहीत. मीडियम गॅसवर असे वेळ देऊन सुंदर सुगंध येईपर्यंत भाजलेले पराठे खूप छान लागतात. अशा पद्धतीनं बटरवर व्यवस्थित पराठे भाजून घ्या. बघा, टेम्पटिंग दिसतोय ना? तुम्ही याआधी कोणत्या पद्धतीनं पराठे बनवले हे कमेंटमध्ये सांगा. या पद्धतीचे पराठे तुम्हाला आवडले का हे सुद्धा सांगा. मस्त रंग आलाय. खूप जास्त करपवायचं नाही. तयार आहे आपला पराठा. बघा, चटणी छान दिसते त्यातली.
आता अशाच पद्धतीनं मी दुसरा पराठासुद्धा भाजून घेणार आहे. बघा, लाटताना थोडी थोडी चटणी आणि भाजी अशी स्प्रेड झाल्यामुळं मस्त दिसतोय. तुम्ही यामध्ये आवडत असेल तर पुदिनासुद्धा कोथिंबिरीबरोबर ठेचून घेऊ शकता. कोथिंबिरीची चटणी रोजच्याच खाण्यात ठेवा. तुपावर सुद्धा हा पराठा खूप छान लागतो. बघा, मस्त टेम्पटिंग दिसतोय भाजताना. हा पराठा आपण शेंगदाण्याच्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकतो किंवा दह्यासोबत खूपच छान लागणार आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि आवडली असेल, बनवली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जवळून दाखवते मी आता तुम्हाला. बघा, फुलायला सुरुवात झाली आहे पराठा, पण गॅस मीडियमच ठेवा. खूप मोठ्या गॅसवर पराठा भाजण्यात अजिबात मजा नाही. बघा कसा टम्म फुलायला सुरुवात झाली आहे. बटरवर, तुपावर किंवा तेलावर आपल्या आवडीप्रमाणे पराठे भाजून घ्या आणि एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि हाईप द्यायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर रेसिपीसह पुढच्या भागात. तोपर्यंत निरोप घेऊया. धन्यवाद.